शहापूर येथे राहणाऱ्या 22 वर्षीय परप्रांतीय तरुणामध्ये गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस सदृश लक्षणे आढळून आली आहेत. त्यामुळे आरोग्य यंत्रणा सतर्क झाली असून इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय प्रशासनाने खबरदारी घेत तरुणाला तातडीने कोल्हापूर सीपीआर रुग्णालयात पाठवले आहे. इचलकरंजी शहरात कामानिमित्त आलेल्या परप्रांतीय तरुणास काही दिवसापासून अशक्तपणा जाणवत होता. त्याची इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात प्राथमिक तपासणी केल्यानंतर त्याच्यात जीबीएस सदृश काही लक्षणे आढळून आली. त्यामुळे पुढील तपास व उपचारासाठी त्याला सीपीआर येथे हलवण्यात आले. जीबीएस हा गंभीर स्वरूपाचा आजार असून त्यामध्ये शरीराचे स्नायू कमकुवत होतात. काही प्रकरणात पक्षघात होण्याची शक्यता वर्तवली जाते. हा आजार संसर्गजन्य नसला तरी तो पाणी आणि न शिजलेल्या अन्नावाटे पसरतो. त्यामुळे स्वच्छता आणि पूर्ण शिजलेले अन्न खाणे, या आजारावर त्वरित वैद्यकीय उपचार घेण्यात यावेत. वेळेत निदान आणि उपचार मिळाल्यास रुग्ण बरा होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये, असे आवाहन रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित सोनी यांनी केले आहे.